हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे भरलेली वांगी. या तुम्हाला दाखवते काय काय लागतं ते. हे मी घेतलंय लसूण पाकलाय आणि थोडासा अद्रक घेतलाय. या हिरव्या मिरच्या घेतल्यात 10-15 आणि थोडीशी कोथिंबीर घेतले, 2 अंडी घेतल्यात आणि शेंगदाणे घेतल्यात भाजून. आणि इकडे वांगे मी उभी चिरून घेतल्यात, हे बघा स्वच्छ. आणि आपल्याला तेल लागेल, हल्दी, मीठ आणि मिरची पावडर लागेल. चला आता पहिला मसाला बनवून घेऊ. चला आता आपण ह्याच्यामध्ये मसाला भरून घेऊ. एकदम दाबून दाबून भरायचा. हा बघू शकता, जेवढा बसेल तेवढा त्याच्यात मसाला टाकायचा. हा बघा आपला मस्त भरला वांगा. बघा आपले झाल्यात वांगी भरून. आणि जी मी 2 अंडी घेतलेली ती तुम्ही सांगणार का का घेतलेली करून, पण जे आपण मसाले भरल्यात ना ते आपण ह्याच्यामध्ये जी वांगी त्याच्यामध्ये अशी बुडवून ते आपण फ्राय करू, कारण ते मसाले जे आपण भरल्यात ना वांग्यात ते मसाले बाहेर पण नाही निघणार आणि खायला पण एकदम टेस्टी लागणार. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा असं त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करायचं, जे आपण मसाला भरले तेवढाच, आणि असं उचलून आपल्या तेलामध्ये सोडायचं, जे करून तो मसाला बाहेर नाही निघणार. असं फिरवायचं बघा आणि ते तेलामध्ये सोडायचं. हे बघा एका साईडून झाल्यात, आता दुसऱ्या साईडून पलटून घालायचं. बघा आपले फ्राय झाल्यात, आता आपण काढून घेऊया. बघा अजिबात मसाला निघाला नाही बाहेर, तुम्ही बघू शकता. चला आता आपण काढून घेऊ.